ते मराठी कादंबऱ्या, मधु मंगेशकरांची माहीमची खाडीपासून सगळ्याच, आणि मराठी चित्रपट यांच्यामुळे आणि हिंदीपट काही प्रमाणात एक झोपडपट्टीचं वेगळंच चित्र, म्हणजे दारिद्र्य वगैरे वगैरे असंच ते सगळं दाखवलेलं असतं. पण तुम्ही धारावीच्या झोपडपट्टीत फिरलायत का? मी माझ्या एका मित्राबरोबर फिरलोय. मी तुम्हाला सांगू, मुंबईमधली सगळ्यात श्रीमंत अशी वस्ती आणि माणसं ज्यांना इन्कम टॅक्स पण भरावा लागत नाही, सरकारचं लक्ष पण नाही त्यांच्याकडे, एवढा प्रचंड गृहउद्योग त्या धारावीच्या झोपडपट्टीत चालतो. किंबहुना सगळ्याच झोपडपट्ट्यांमध्ये माझ्या मते 50% झोपडपट्ट्यांमध्ये काही ना काही उद्योग चालतात. मोठीच्या मोठी गोडाऊन्स आहेत, मोठीच्या मोठी फॅक्टरीज आहेत, धारावी तर आहेच. त्यामुळे खरे टॅक्सपेयर ना तिथे सापडतील. चांगली कल्पना आहे तिथल्या उद्योगधंद्यांचा शोध घेणं.